राज्याचे कृषी मंत्री manikraokokate विधानसभेत रमी खेळताना दिसले आणि एकच कल्लोळ माजला.
manikraokokate मोबाईलवर रम्मी खेळत असतानाचा व्हिडिओ.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंचं डिमोशन होण्याची शक्यता.
तर राजीनाम्याऐवजी कोकाटेंचं खातं बदललं जाणार आहे का?
कोकाटेंचं मंत्रिपद न काढता खात्यामध्ये बदल करून त्यांना अभय देणार का?
ऐन पावसाळी अधिवेशनाच्या तोंडावर विरोधकांना आयतच कोलीत मिळालं. मग प्रश्न होता नैतिकतेचा आणि विधिमंडळाचं पावित्र्य राखलं का गेलं नाही? अर्थात नॉन सिरियस कृषी मंत्री अशी बिरुद मिळालेल्या कोकाटेंना या सगळ्यांची पर्वा असेल तरी कशाला? या सगळ्या घटनाक्रमानंतर प्रश्न आहे तो कोकाटे राजीनामा देतील का? आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री असलेले ajit pawar हे कोकाटेंचा राजीनामा घेण्याची हिंमत दाखवतील का? तर या सर्व गोष्टींचा आढावा आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी नितीन आणि तुम्ही पाहताय काय चाललंय. राज्याचे कृषी मंत्री manikraokokate यांचा राजीनामा किंवा खातेबदलांच्या चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात रंगतायत. अगदी अजित पवारांनी सुद्धा कोकाटेंना तंबी दिली आहे. मग कोकाटेंबाबत निर्णय घेताना घोडं अडलंय कुठे? अजित पवारांना निर्णय घ्यायला इतका वेळ का लागतोय? तर त्याचा अर्थ जाणून घ्यायला आपल्याला थोडं फ्लॅशबॅकमध्ये जावं लागेल. तर या कथेचा पहिला अंक सुरू झाला तो सभागृहात बसलेल्या manikraokokate यांच्या हातातील मोबाईलमध्ये ऑनलाईन गेम खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यापासून, आणि या गोंधळाला कारणीभूत ठरला तो हाच व्हिडिओ, जो राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी ट्विट करत कोकाटे मोबाईलवर गेम खेळत असल्याचा आरोप आणि पुरावा दिला आणि लगेचच सोशल मीडियावर हा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला. मग सुरू झाली ती manikraokokate राजीनाम्याची मागणी, सत्ताधारी मंत्र्यांच्या आचारसंहितेचा भंग झाल्याचा आरोप आणि अजित पवारांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आले. प्रकरण वाढल्यानंतर कोकाटे स्वतः मंत्रालयात आले आणि अजित पवारांची भेटही घेतली. माहितीनुसार अजितदादांनी स्पष्ट नाराजीही व्यक्त केली. तुमच्यामुळे सरकारची बदनामी होते असं त्यांनी फटकूनही सांगितलं. कोकाटेंनी यावर दिलगिरी व्यक्त केली आणि अशा गोष्टी पुन्हा होणार नाहीत असं आश्वासनही दिलं. पण या घटनेनंतर एकच राजकीय चर्चा पेटली, ती म्हणजे राष्ट्रवादीची मंत्री नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा देतात, पण शिंदे गटाचे वादग्रस्त मंत्री मात्र टिकून राहतात आणि यातूनच अजित पवारांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. कुठेतरी अजितदादांना याची जाणीव नक्कीच झाली असणार. दादांचे मंत्री टार्गेट झाले की त्यांना राजीनामा द्यावा लागतो. यातून ajit pawar गटात चलबिचल सुरू झाली हे विसरता येणार नाही. राष्ट्रवादी शरद पवार गटातून ajit pawar यांच्या पक्षात येण्यास अनेक जण उत्सुक आहेत, पण आता दादांच्या पक्षातील मंत्री टार्गेट होत असल्याने इन्कमिंगला खेळ तर बसणार नाही ना, असा सवाल उपस्थित होऊ लागला आहे. शिंदेच्या एका मंत्र्यांचा पैशाची बॅग असलेला व्हिडिओ ऐन अधिवेशन काळात समोर आला. त्यात ते मंत्री महाशय थेट चड्डी बनियानवर बसले होते. मग लगेच आदित्य ठाकरेंनी चड्डी बनियान गँग अशी शिंदेच्या मंत्र्यांची हेटाळणी केली. भर सभागृहात शिंदेच्या मंत्र्यावर आरोप झाले. तसेच मंत्री योगेश कदम यांच्या आईच्या नावे डान्सबार असल्याची बातमी झळकली. उद्धव ठाकरे गटाने सभागृहात आणि सभागृहाबाहेर हा प्रश्न लावून धरला होता, पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे खंबीरपणे आपल्या मंत्र्यांच्या पाठीशी उभे राहिलेले दिसले.
त्यातून राजकीय संदेश गेला की शिंदे गटातील योगेश कदम, संजय शिरसाट यांच्या प्रकरणावर एकनाथ शिंदे मौन बाळगतात. राज्यात काही झालं, काही अडचण उभी राहिली की एकनाथ शिंदे दिल्ली दरबारी पोहोचतात आणि भाजप पक्षश्रेष्ठींना भेटतात. दिल्लीत एकनाथ शिंदे यांचं वजन कामी येतं. पण दुसरीकडे बघायला गेलं तर ajitdada मात्र आपल्या पक्षांच्या मंत्र्यांना तंबी देतात, त्यांची चौकशी करतात. ही कुजबूज होऊ लागले आणि हे असंच घडत राहिलं तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीला गळती तर लागणार नाही ना, अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागल्या आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, कोकाट्यांबाबत निर्णयाला इतका विलंब का लागतोय? मित्रपक्षांच्या वागणुकीमुळे भाजप पुढील चिंता वाढली. राज्यातील भाजप नेतृत्वाने त्याबाबत वेगवेगळ्या व्यासपीठावरून उघड नाराजी बोलून दाखवले. पण मित्रपक्ष असल्याने आता निर्णय हा उपमुख्यमंत्री ajit pawar यांनाच घ्यायचा आहे आणि हाच अजित पवारांसमोर मोठा पेच प्रसंग उभा राहिलाय. हीच त्यांच्या नेतृत्वाची खरी कसोटी आहे. कारण यापूर्वी मार्च महिन्यातील राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनावेळी राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला होता. बीडचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येशी त्यांचे जवळचे सहकारी वाल्मिक कराड यांचा संबंध असल्याचा आरोप झाला आणि धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागला. तसेच शरद पवार गटाच्या लोकांनीही माध्यमामध्ये हा विषय लावून धरला होता. त्यातून दबाव येताच धनंजय मुंडेंना मंत्रिपद सोडावं लागलं. त्यातच पावसाळी अधिवेशनानंतर कोकाटे यांनाही राजीनामा देण्याची वेळ आली तर हा आणखी एक राजकीय धक्का मानला जाईल. राष्ट्रवादी ajit pawar गटाची प्रतिमा आणखीनच खराब होईल अशी भावना अजित पवारांच्या पक्षात आहे. जर कोकाटे गेले तर अजितदादांचे पुतणे असलेले रोहित पवार फुकट फुशारक्या मारायला मोकळे होणार, विकेट मी घेतली म्हणून. त्यामुळे अजितदादांच्या पक्षात चलबिचल आहे. अजितदादांसाठी हा धक्का असेल म्हणूनच ajitdada कोकाटेंच्या बाबतीत वेळ घेताना दिसत आहेत असं सध्या तरी चित्र आहे. पण कोकाटे हा अजितदादांसाठीही फजितीचा विषय बनलाय हे मात्र तेवढंच खरं आहे. कारण कोकाटेंची अनेक वादग्रस्त प्रकरणं आहेत. शेतकऱ्यांविषयी आक्षेपार्ह वक्तव्य असो किंवा खुद्द कोकाटे मंत्री असूनही सरकार भिकारी आहे असं त्यांचं विधान असो, तसेच बनावट कागदपत्राद्वारे आर्थिक दुर्बल घटकाच्या कोट्यातून फ्लॅट मिळवण्याचा गुन्हा कोर्टात सिद्ध झाला, पण आता त्यांनी त्यावर अपील केलंय. अशा प्रकारे कोकाटे कसली भीडभाड न ठेवता बोलत राहतात, निर्णय घेत राहतात, मग ते शेतकरी असो किंवा आपलं सरकार भिकारी असल्याचं विधान असो. उचलली जीभ आणि लावली टाळ्याला याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे manikraokokate होय. अर्थात मित्रपक्ष असल्याने कोकाटेंचं काय याचा अंतिम निर्णय अजित पवारांवर सोपवण्यात आलाय. त्यामुळे अजित पवारांपुढे आता एक प्रश्न उभा आहे, तो म्हणजे राजकीय प्रतिष्ठा वाचवायची की रोहित पवारांना श्रेय जाऊ द्यायचं. राजीनामा घेतल्यास विरोधक नैतिक विजयाचा दावा करतील, न घेतल्यास पक्षाची प्रतिमा डागाळेल. तर कोकाटेंचा राजीनामा होणार की नाही याचा फैसला लवकरच होईल. पण या रमिकांडाने पुन्हा एकदा कोकाटेंनी पक्षालाच नाही तर पक्ष नेतृत्व असलेल्या अजित पवारांनाही अडचणीत आणलंय हे मात्र नक्की आहे. तर असेच राजकीय माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या काय चाललंय पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
काय चाललंय?